सातपुडा परिसरात कृषी विज्ञान केंद्राच्या भव्य पटांगणात रविवार दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुका महात्मा फुले माळी समाज मंडळ यांच्या विद्यमाने उपवर युवक व युवती परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या परिचय संमेलनाचे हे चौतीसवे वर्ष होते. या वर्षी सुद्धा अकराशेच्या वर युवक युवती यांची नोंदणी झाली होती. या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे या परिचय संमेलनाला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद, सोबतच उत्कृष्ट असे नियोजन आणि विशेष म्हणजे एक वाखण्याजोगे पुस्तक छापले गेले, त्याची प्रत्येक जण कौतुक करत होते. यासोबतच यावर्षी मंडळाचे नियोजन सुद्धा फार उत्कृष्ट होते. आलेल्या प्रत्येक पाहुण्यांना त्यांचे जेवण असो वा त्यांचा परिचय असो वा त्यांची भेटगाठ असो हे सर्व सोयीस्कर सुरळीत पार पडत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय भाषणात बोलताना सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी सांगितले की वधूवर परिचय संमेलन हे काळाची गरज आहे आणि आजच्या आधुनिक युगात प्रत्येक उपवर युवक युवती पालकांनी या परिचय संमेलनाचा लाभ घेतला पाहिजे व प्राथमिक स्वरूपाची बोलणी या परिचय माध्यमातून करून घ्यावी, जेणेकरून आपला खर्च वाचेल, वेळ वाचेल. यावेळी दोनशे सदुसष्ट युवकांनी तर दोनशे बत्तीस युवतींनी आपला परिचय दिला. तसेच यावेळी मंचकावर सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णरावजी इंगळे, अकोला जिल्हा परिषद अध्यक्षा माननीय सौ संगीताताई आढाव, महासिद्ध अर्बनच्या अध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर, प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, प्रकाश ढोकणे, सौ उर्मिलाताई इंगळे, ॲडव्होकेट सौ ज्योतिताई ढोकणे, द्वारकाबाई राजणकार, मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भोपळे, डॉक्टर शेषराव भोपळे, रामदास वाकेकर, संदीप मानकर, रघुनाथ बोदडे, सुधीर दाते, महादेव इंगळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कल्पनाताई इंगळे, अलकाताई इंगळे, सौ अलकाताई निमकर्डे, प्रवीण भोपळे, दीपालीताई इंगळे, सुपडाजी इंगळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नितीन सातव, डॉक्टर संदीप वाकेकर यांच्यासह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. तर आभार प्रदर्शन ज्ञानदेव राजणकर यांनी केले. MCN news करिता आकाश उमाळे.